गोपीचंद पडळकरांनी ताबडतोब त्या आझाद मैदानामध्ये जाऊन त्या महिलेच्या पाया पडलं पाहिजे, तिचे पाय धरले पाहिजेत, अगदी कान पकडून त्यांच्यासमोर उठाभाषा काढल्या पाहिजेत. सर्वात मोठा धनगर आरक्षण हा जो विषय आहे त्याच्यावर तुम्ही पाणी सोडलेलं आहे, तुम्ही त्याच्यावर बोलत नाही. तुम्ही फक्त काय करताय की भाजपने तुम्हाला जो दररोज कार्यक्रम देत दिला जातो भाजपकडून की तुम्ही कुणावर तरी वरडा, कुणावर तरी भुंका, तो तुम्ही कार्यक्रम पार पाडत असता. राम शिंदे साहेब, शोभतं का तुम्हाला? तुम्ही अहिल्या देवींच्या नावाची विटंबना करत आहात की ज्या माणसाला चपलाचा हार गळ्यात घातला पाहिजे अशा माणसाला तुम्ही अहिल्या देवींच्या नावाचा पुरस्कार देता. तुम्ही माझ्यासारखे असे आवाज उठवत नाही. श्यामसुंदर सोन्नर यांच्यासारख्या मोठ्या विद्वान माणसासाठी तुम्ही बोलत नाही, तोंड उचकत नाही. याचा अर्थ हाच आहे की भाजपला धनगरांकडनं काय हवंय आणि काय नको. भाजपला धनगर समाजाकडनं एवढंच हवं आहे की तुम्ही मेंढरासारखं फक्त आम्हाला भरघोस अशी मतं द्या, त्या मतांच्या बदल्यात आम्ही तुम्हाला काय देऊ, तर तुमच्यात जे कोणी तुषार खरात, श्यामसुंदर सोन्नर यांच्यासारखे जर कोणी बुद्धिवादी लोक असतील तर त्यांना आम्ही चिरडून टाकू. वाईट ह्याचं वाटतंय की ज्यावेळी मंत्रिपद द्यायची वेळ आली त्यावेळी मात्र गोपीचंद पडळकर असतील, राम शिंदे असतील यांना मात्र दूर ठेवलं जातं. विकास महात्मेंना एकदाच राज्यसभा सदस्यत्व दिलं जातं, नंतर ते दिलं जात नाही. गणेश हाकेंवर तर वर्षानुवर्ष अन्याय केलेला आहे, अतिशय ताकदीचा माणूस, पण त्यांना तिकीट सुद्धा दिलं जात नाही, निवडून आणलं जात नाही. हा धनगर समाजातील ह्या नेत्यांवर सुद्धा अन्याय आहे. तुम्ही अहिल्या देवींचं नाव घेऊन अशी एखादी कॅबिनेटची बैठक तिथं लावता, त्याच वेळी तुम्हाला तुमच्या नेत्याला, मुख्यमंत्र्यांना सांगता यायला हवं होतं की आमचं अहिल्या देवींचं एक लेकरू तुम्ही त्याच्यावर अन्याय केलाय, अत्याचार केलाय, त्याला तुम्ही तुरुंगात डांबलेला आहे, हे तुम्ही नाही सांगू शकला. नमस्कार, Lay Bhariमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज मी चर्चा करणार आहे गोपीचंद पडळकर आणि राम शिंदे यांच्याविषयी. खरं तर या दोघांविषयी जरी मी बोलत असलो तरी ही चर्चा सत्ताधारी पक्षामध्ये जे धनगर समाजाचे नेते किंवा अन्य प्रमुख कार्यकर्ते सहभागी आहेत ह्यांच्यासाठी सुद्धा हे लागू आहे. परंतु हे दोघांवर मी डायरेक्ट नाव घेतोय कारण हे त्या सत्तेतील धनगर समाजाचे प्रतीक आहेत, लो प्रतिनिधित्व करतात, म्हणून ते प्रतीक म्हणून मी त्यांच्यावर टीका करतोय. तर विषय असा आहे की धनगर समाजाचे प्रश्न सुटलेत का? धनगर समाज पूर्णपणे समस्यामुक्त झालेला आहे, धनगर समाजाला आता कशाचीच गरज नाही वगैरे असं काही चित्र आहे की काय, अशी परिस्थिती या लोकप्रतिनिधींनी केलेली आहे. विशेषतः हे जे गोपीचंद पडळकर आणि राम शिंदे यांची जी सध्याची जी वागणूक आहे ती पाहता मला असं वाटतंय. खरं तर गोपीचंद पडळकर किंवा राम शिंदे हे माझं दोघांशी व्यक्तिगत चांगले संबंध आहेत आणि चांगले संबंध याच्यामुळे आहेत की मी सुद्धा धनगर चळवळीतला, धनगर आरक्षणाची चळवळ आहे त्या चळवळीतला कार्यकर्ता आहे. अनेक स्ट्रॉंग भूमिका मी त्या चळवळीमध्ये घेतलेल्या आहेत, कधी उघडपणे किंवा कधी पडद्याआडून. जे धनगर समाजातले जे प्रमुख लोक आहेत त्यांना माहीत आहे. दुसरं असं की गोपीचंद पडळकर किंवा राम शिंदे किंवा त्यांच्यासारखे अन्य कोणी नेते असतील तर हे मोठे व्हावेत. का मोठे व्हावेत? तर मुळातच हा धनगर समाज दीनदुबळा आहे, वंचित आहे. त्यांना यापूर्वी कधी फारसं प्रतिनिधित्व मिळालं नव्हतं, मिळालं तर ते दुबळं मिळालेलं होतं. मग ह्या आपल्या धनगर समाजातील लोक पुढे गेली पाहिजेत, आपलं विधानसभेतलं, लोकसभेतलं, राज्यसभेतलं प्रतिनिधित्व वाढलं पाहिजे, ही भावना अनेकांची आहे. तशी माझी होती आणि अजूनसुद्धा आहे, पुढेही ती असेल. आणि मग सरकारमधलं, कायदेमंडळामधलं हे स्थान बळकट करण्याचं काम अशा नेत्यांच्या माध्यमातून होऊ लागलेलं आहे, होत आहे. त्याच्यामुळं राम शिंदे असतील, गोपीचंद पडळकर असतील, यांना नेहमीच धनगर आरक्षणाची चळवळ असेल किंवा एक दीनदुबळ्यांचे, वंचित घटकांचे, धनगर समाजाचे नेते म्हणून त्यांनी पुढं जावं यासाठी त्यांना जे काही पत्रकारितेच्या माध्यमातून, सनदशीर मार्गातून उत्तेजन देण्यासाठी जे काही गोष्टी करता येतील, ह्या गेल्या माझ्या पंचवीस वर्षाच्या पत्रकारितेमधील जवळजवळ गेल्या दहा बारा वर्षात, जास्तच पंधरा एक वर्षापासून आपण ह्या दोघांसाठी केलेले आहेत. परंतु माझ्यासारखा माणूस असेल किंवा अन्य दुसरे कोणी लोक असतील तर त्यांनी ह्या लोकांना केलेली मदत याची त्यांना जाणीव नसावी असं खेदाने मला नमूद करावं असं वाटतंय. याचं कारण असं की काही गंभीर गोष्टी मी बोलू इच्छितो, त्या बोलल्या पाहिजेत. आझाद मैदानामध्ये एक माऊली, धनगर समाजातील माऊली, म्हातारी बिचारी माऊली, आणि ती गोपीचंद पडळकरांच्या विरोधात उपोषणाला बसलेली आहे. धनगर समाजातील वंचित असलेली ही, कमकुवत असलेली ही महिला, वंचित असलेली महिला, दीनदुबळी महिला एका महाराष्ट्रातील बलदंड अशा, म्हणजे आता गोपीचंद पडळकर हे कमकुवत राहिलेले नाही, ते बलदंड नेते झालेले आहेत, त्यांच्या विरोधात उपोषण करते हे फार चिंताजनक असं आहे. मी गोपीचंद पडळकर असतील, राम शिंदे असतील, यांच्या सगळ्या समर्थकांना मी खरं तर विनंती करतो की माझी अजिबात यांच्याविषयी न निगेटिव्ह बोलण्याची इच्छा नव्हती, परंतु बोललं पाहिजे. पत्रकारांचं हे कामच आहे की तुम्ही एखाद्या नेत्याचं जसं गुणगान गाता, त्याच्याविषयी चांगलं बोलता, चांगलं लिहिता, तसंच त्याच्याविषयी वाईटसुद्धा बोलता आलं पाहिजे. तो कारण तो ज्यावेळी चुकेल त्यावेळी त्याची चूक निदर्शनास आणून देता आली पाहिजे. म्हणून मी हे बोलतोय की एका महिलेला, एका अबलेला, एका अहिलेच्या लेकीला गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात उपोषणाला बसावं लागणं ही फार गंभीर बाब आहे. तमाम धनगर बांधवांनी, तमाम धनगर समाजातील कार्यकर्त्यांनी, धनगर समाजातील चळवळींनी याची गंभीर दखल घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. गोपीचंद पडळकरांनी ताबडतोब त्या आझाद मैदानामध्ये जाऊन त्या महिलेच्या पाया पडलं पाहिजे, तिचे पाय धरले पाहिजेत, अगदी कान पकडून त्यांच्या समोर उठाभाषा काढल्या पाहिजेत, कारण ती महिला तुमच्या आईसारखी आहे आणि ज्या लोकांवरचा अन्याय निवारण तुम्ही केलं पाहिजे म्हणून लोकांनी तुम्हाला सभागृहात पाठवलेलं आहे, अशाच लोकांसाठी जर तुम्ही कर्दनकाळ ठरत असाल तर हे फार संतापजनक आहे. बरं, मी हा एकच विषय सांगितला, असे अनेक विषय आहेत बोलण्यासारखे की धनगर समाजावर अन्याय होतोय, अत्याचार होतोय, तुम्ही तिकडे लक्ष देत नाही. सर्वात मोठा धनगर आरक्षण हा जो विषय आहे त्याच्यावर तुम्ही पाणी सोडलेलं आहे, तुम्ही त्याच्यावर बोलत नाही. तुम्ही फक्त काय करताय की भाजपने तुम्हाला जो दररोज कार्यक्रम देत दिला जातो भाजपकडून की तुम्ही कुणावर तरी ओरडा, कुणावर तरी भुंका, तो तुम्ही कार्यक्रम पार पाडत असता. आता गोपीचंद पडळकर काय बोलले काही दिवसापूर्वी, ते सुप्रिया सुळेंच्या खाजगी कुटुंबाविषयी, घरातल्या विषयी बोलले. तुम्ही बोलात, काय त्यांच्यावर राजकीय टीका करायची ते करा, केलीच पाहिजे, त्यासाठी तुम्ही आहात. परंतु तुम्ही त्यांच्या खाजगी आयुष्यामध्ये डोकावून बघता, म्हणजे त्यांची सासू कुठल्या जातीची आहे, त्यांची नवरा कुठल्या जातीचा आहे, वडील कुठल्या जातीचे आहे, आई कुठल्या जातीचे आहे, असं तुम्ही बोलता. अहो, पण आपल्या धनगर समाजामध्ये सुद्धा होळकर घराण्याने एका मराठ म्हणजे त्या घराण्यामध्ये शाहू महाराजांनी म्हणजे मराठा समाजातील शाहू महाराजांनी आपली पुतणी दिलेली होती. का? तर हा जातीभेद नष्ट झाला पाहिजे, धर्मभेद नष्ट झाला पाहिजे, हे होळकर आणि शाहू महाराज या दोन्ही घराण्यांची इच्छा होती म्हणून ते लग्न केलेलं होतं. हा उदात्त हेतू होता. आज तुम्ही होळकरांना तरी मानता की नाही, त्यांच्या विचारांना तुम्ही हरताळ फासताय. होळकर घराण्यातील एका राजपुरुषाचं परदेशी महिलेशी लग्न झालेलं होतं, हे तरी तुम्ही मान्य करता की नाही? तर हे आपल्या समाजाचा, आपल्या समाजातील जे दे दैवत आहेत त्यांचाही तुम्ही इतिहास बघत नाही आणि काही बोलत सुटता. तुम्हाला हे माहित आहे का, अहिल्यादेवींनी आपली मुलगी पेंढारी म्हणजे रामोशी समाजातील तरुणाला दिली होती.
त्यामागे अहिल्यादेवींचा उदात्त हेतू होता, सामाजिक अभिसरणाचा हेतू होता की जे पेंढारी समाजातील लोक चोऱ्या चपाट्या करतात, व्यापाऱ्यांना त्रास देतात, ते चोऱ्या चपाट्या होऊ नयेत म्हणून त्यांनी आपली मुलगीच त्या चोरांच्या नेत्याला दिली होती. यामागे फार असा उदात्त हेतू त्यांचा होता. तुम तुमच्या यामागे कुठलाही उदात्त हेतू नाही, केवळ राजकीय द्वेषाने तुम्हाला पछाडलेलं आहे आणि तुम्हाला तुमच्या पक्षाने कार्यक्रम दिलेला आहे की विशिष्ट घराण्यावर, विशिष्ट राजकारण्यांवर चिखलफेक करायची आणि स्वतःचं इप्सित साध्य करून घ्यायचं. तसंच राम शिंदेंचं सुद्धा आहे. राम शिंदे हे विधान परिषदेचे सभापती आहेत. विधान परिषदेचं सभापतीपद हे अतिशय प्रतिष्ठेचं पद असतं, त्याला मान असतो, ते राजकीय विरहित पद असल्याचं मानलं जातं. कुठल्याही राजकीय पक्षाशी त्या पदाचा, त्या पदावरील व्यक्तीचा संबंध नाही असं मानलं जातं. म्हणजे त्या खुर्चीमध्ये, सभापती पदाच्या खुर्चीमध्ये बसलेल्या माणसाला सर्व राजकारण सर्व राजकीय पक्षातील सगळेजण समान आहेत असं ते मानलं जातं. परंतु तुमचं ते भान सुटलेलं आहे. म्हणजे जसं ते उपसभापती आहेत तुमच्या नीलम गोऱ्हे, त्यांचं भान सुटलेलं आहे. त्या सभा त्या त्यांच्या पदाचा वापर त्या राजकीय कारणासाठी करतात. तुम्ही तसंच करू लागलेलं आहे. काय केलंय तर तुम्हाला सांगतो, तुम्ही तुमच्या पुढाकारातून एक मंत्रिमंडळाची बैठक चोंडीला झाली, म्हणजे चांगली गोष्ट आहे, तुम्ही चांगलं काम केलं ते. अहिल्या देवीच्या दारात त्या गावात तुम्ही मंत्रिमंडळाची बैठक घेतली. तमाम केवळ धनगर समाजातील नेत्यांनाच नाही, धनगर समाजातील जनतेलाच नाही, तर महिला असतील, तो नगर जिल्हा असेल, इतर सगळे अठरा पगड जातीचे लोक असतील, त्यांच्यासाठी ती आनंदाची गोष्ट होती. त्यानिमित्ताने अनेक चांगल्या योजनांची घोषणा झाली. परंतु त्या अहिल्यादेवीच्या त्या दारात मंत्रिमंडळातील अनेक लोक असे तिथं आलेले होते, अनेक म्हणण्यापेक्षा काही, की जे महिलांनाच म्हणजे अहिल्याच्या लेकींनाच घाणेरडे वागतात त्यांच्यासोबत, त्या महिलांना त्रास देतात, अशी लोक तिथं आली होती. माझ्यासारखा माणूस जो अहिल्याचं लेकरू आहे, त्यांच्या अहिल्याच्या समाज अहिल्यादेवींच्या समाजातील मी आहे, मला त्यावेळी तुरुंगात डांबलेलं होतं. ज्यावेळी तुम्ही अहिल्यादेवींचं नाव घेऊन अशी एखादी कॅबिनेटची बैठक तिथं लावता, त्याचवेळी तुम्हाला तुमच्या नेत्याला, मुख्यमंत्र्यांना सांगता यायला हवं होतं की आमचं अहिल्यादेवींचं एक लेकरू, तुम्ही त्याच्यावर अन्याय केलाय, अत्याचार केलाय, त्याला तुम्ही तुरुंगात डांबलेला आहे, हे तुम्ही नाही सांगू शकला. दुसरं, तुम्ही एका व्यक्तीला अहिल्यादेवीच्या नावाचा पुरस्कार दिला. राम शिंदे साहेब, शोभतं का तुम्हाला? तुम्ही अहिल्यादेवींच्या नावाची विटंबना करत आहात की ज्या माणसाला चपलाचा हार गळ्यात घातला पाहिजे अशा माणसाला तुम्ही अहिल्यादेवींच्या नावाचा पुरस्कार देता.
अहो कुठं हे पाप फेडाल? अहिल्यादेवींच्या नावाचा वापर तुम्ही राजकारणास राजकारणासाठी अत्यंत घृणास्पद पद्धतीने करताय. अहिल्यादेवीचं जे लेकरू आहे, मी असेल किंवा ती उपोषणाला बसलेली महिला असेल, असे अनेक लोक आहेत. मी श्यामसुंदर सोन्नरांचाही विषय काढतो पुढे. तुम्ही यांच्यासाठी तुमचं तोंड उचकटत नाही, तुम्ही बोलत नाही, काही प्रयत्न करत नाही. आमच्यासारखे असंख्य समाज बांधव आम्ही तुमच्या पाठीशी का खंबीरपणे नेहमी उभं राहतो? आम्ही का तुम्हाला पुढं एक करण्यासाठी करतो? का तर समाजातील समाजाच्या विकासासाठी तुम्ही काहीतरी करावं, समाजाच्या प्रगतीसाठी तुम्ही काहीतरी करावं. समाजातला कुणीतरी अडचणीत सापडला तर त्याला त्याच्या मदतीसाठी तुम्ही यावं. माझ्यावर ठार खोटे चार खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत. ज्या माणसाला मी बघितलेलंच नाही त्याला मी मारहाण केली, त्याला जातीवाचक बोललो. ज्या माणसाला मी भेटलो नाही, फोन नाही केलं, त्याला खंडणी मागितली. ज्या माणसाचा काही कुणाचा काही संबंध नाही, कुठल्या महिलेचा कधी भेटलो नाही, बोललो नाही, तिचा हात पकडला, असले खोटारडे गुन्हे दाखल केले होते माझ्यावर. पण कुणी दाखल केले होते? तर जो मनुष्य धनगर समाजाची मतं घेतो, धनगर समाजाच्या मतावर मोठा होतो, त्यानं हे सगळं केलंय. आणि तुम्ही तसल्याची चपला चाटताय, तुम्ही त्यांचे पाय चाटताय, हे अतिशय अयोग्य आहे. तुम्ही काय करायचे ते करा, परंतु आपल्या अहिलेच्या लेकराच्या बाबतीत खोटं होतंय, त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत, त्याविषयी तुम्ही काहीच बोलत नाही, तर याचा अर्थ तुम्हाला धनगर समाजाचा विसर पडलेला आहे. गोपीचंद पडळकरांनी तसंच हे केलं. ज्यावेळी मी आतमध्ये होतो, जेलमध्ये होतो, मला असं वाटलं होतं की माझ्या पाठीशी कुणी उभं नाही राहिलं तर राम शिंदे आणि गोपीचंद पडळकर शंभर टक्के उभे राहतील, माझ्यासाठी काहीतरी करतील. पण ह्यांनी काही केलंच नाही. एक जण म्हणजे राम शिंदे साहेब अहिल्यादेवीचा पुरस्कार देत आहेत गुन्हेगारालाच, ज्याच्या गळ्यात चपलाचा हार अडकवायला पाहिजे त्याला तुम्ही पुरस्कार देताय, अहिल्यादेवींच्या नावाने, अहिल्यादेवींच्या नावाची विटंबना करताय. आणि या उलट म्हणजे तुम्हाला काहीतरी वाटायला पाहिजे राम शिंदे साहेब, की ज्या माणसासाठी मी माझा काहीच संबंध नाही, तो समाज बांधव नाही, मी त्यासाठी काहीही केलं नाही, त्याचा माझा संपर्कही नाही काही, उलट जास्त संपर्क हा माझा तुमच्याशी होता, ज्याच्याशी संपर्क नाही अशा रोहित पवार माझ्याशी पाठीशी उभे राहिले. तुमचा विरोधक आहे, माझंही त्यांच्यावर काही फार प्रेम होतं अशातला भाग नाही, पण ते माझ्या पाठीशी आता उभे राहिल्यामुळे आपसुकच माझा त्यांच्याप्रती आदर वाढला. माझा खरा आदर हा राम शिंदेबद्दल होता, तो आदर आता कमी झाला.
कारण राम शिंदेना स्वतः अंतर्मनाला माहीत असेल की मी त्यांच्यासाठी काय काय केलंय. परंतु मी राम शिंदेचा चाराण्याचा सुद्धा मिंदा नाही, चाराण्या चहाचा सुद्धा मिंदा नाही. हा, एकदा त्यांनी जेवायला बोलवलं होतं, त्या जेवणाचं तेवढं ते मी त्यांचं मीठ खाल्लेलं आहे. परंतु मी कधी ते मंत्री होते, हे होते, मी कधीही त्यांचा कुठलाही लाभ घेतलेला नाही. तर त्यांना एवढी संधी होती की बाबा त्यांच्या नेत्याला जाऊन सांगायला की तुषार तसा नाहीये, त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल होत आहेत, पण त्यांनी ते नाही केलं. अतिशय वाईट वाटलं मला. नुसतं वाईट नाही की हा माझ्या बाबतीत राम शिंदे आणि गोपीचंद पडळकरांनी मला धोका दिलेला आहे. कारण माझं त्यांचे चळवळीतले संबंध होते, त्यांच्याशी उठबस माझ्या त्यांच्यासोबत माझी उठबस होती. तसं माझं रोहित पवारांशी तसे कसलेच संबंध नव्हते. ते सभागृहात जे बोलले देवेंद्र फडणवीस ते खोटं बोललेले आहेत, माझे त्यांच्याशी काही संबंध नाहीत, हे खोटं बोललेत. देवेंद्र फडणवीस कसं खोटं बोललेत त्यांचं खोटारडेपणाचा मी एक स्वतंत्र व्हिडिओ लवकरच बनवणार आहे. गोपीचंद पडळकरांनी तर काय केलं, माझ्याविषयी काय कुठे बोलले नाहीत, माझ्यासाठी काही प्रयत्न केले नाहीत, परंतु जे रोहित पवार माझ्यासाठी बोलत होते त्यांच्यावरच टीका केली, त्यांनी बोलू नये म्हणून. अरे म्हणजे आपल्या समाजातला एक माणूस मरणाच्या दाढत आहे, त्याला कुणीतरी बाहेर काढायचा प्रयत्न करत आहे, म्हणजे ते तुम्ही काढायला पाहिजे बाहेर मरणाच्या दाढेतनं, ते तुम्ही दोघं करतच नाही, परंतु जो कोणी करतोय त्यालाच तुम्ही ढकलण्याचं काम करताय, त्यालाच शिव्या घालताय, त्याच्यावरच आरोप करताय. अहो गोपीचंद पडळकर कुठे हे पाप फेडाल? आता मी पुढची गोष्ट सांगतो. ठीक आहे, तुम्ही माझ्यासाठी काहीच केलं नाही, मा तुम्हाला मी धनगर समाजातला नाही की काही असं तुम्हाला वाटलं असावं म्हणून तुम्ही नसेल केलं किंवा तुम्हाला ती चाड उरली नसेल. त्या महिलेचा विषय समजा जी उपोषणाला बसली त्या महिलेचा विषय तुम्हाला एवढा महत्त्वाचा नसेल वाटत. आता मी श्याम सुंदर सोन्नर यांच्याविषयी बोलतो. श्याम सुंदर सोन्नर हे धनगर समाजातील, धनगर समाजाच काय पूर्ण महाराष्ट्रातील एक मोठं आणि आदर्श असं व्यक्तिमत्व आहे. ते मोठे पत्रकार होते, ते मोठे कीर्तनकार आहेत आणि ते ग्रामीण भागातून आलेले आहेत मुंबईत. आता ते बीड बीडसारख्या भागातून ते आलेले आहेत. घरी शेती, बकऱ्या अशा वातावरणातून ते आलेले आहेत. तिथे मोठे पत्रकार झाले, मोठे कीर्तनकार झाले आणि तमाम धनगर समाजाला अभिमान वाटावा असं त्यांचं कर्तृत्व आहे. त्यांनी फार मोठी चळवळ, संविधान दिंडीची चळवळ उभी केली. ती संविधान दिंडीची चळवळ गेले काही वर्ष राबवली जाते.
त्याच्यामध्ये अनेक विद्वान थोर असे सामाजिक कार्यकर्ते, मोठी लोक त्या चळवळीत सहभागी होतात. ते काय चळवळ असते तर ते जे पंढरपूरला वारी जाते दरवर्षी, तर त्यावेळी ते संविधान दिंडीही काढतात. आणि त्यांच्यावर, ह्या माणसावर, इतक्या आपल्या समाजातील चांगल्या माणसावर त्या मनीषा कायंदे आरोप करतात की हे शहरी नक्षलवादी आहेत. म्हणजे संविधानाची दिंडी काढणारे लोक नक्षलवादी. धनगर समाज जे मेंढ्या राखणारा माणूस आहे, शेती करणारा माणूस आहे, तो नक्षलवादी. ते बीडचा आणि नक्षलवादाचा काय संबंध आहे? तिथून ते मुंबईत आलेत. प्रहारसारख्या दैनिकामध्ये, नारायण राणेंच्या दैनिकामध्ये त्यांनी मोठ्या पदावर काम केलं होतं. मीही तिथं काम केलेलं आहे. नारायण राणेंच्या निकटवर्तीय म्हणून समजले जातात. तर नारायण राणेंनी काय त्यांना नक्षलवाद तिथं शिकवला का? एवढंच नाही तर त्यांच्या त्या दिंडीच्या दरम्यान देवेंद्र फडणवीस यांच्या गृह खात्याने एटीएस म्हणजे दहशतवाद विरोधी पथक, त्या पथकाचे पोलीसची फौज, पोलिसांची फौजच्या फौज त्यांच्या पाठी लागलेली, त्यांच्यावर पाळत ठेवण्यासाठी जणू काही एक ते कुठलं तरी दहशतवादी कृत्य करणार आहेत, नक्षलवादी कृत्य करणार आहेत, त्यांच्या मागे गुप्तहेर सोडले. किती मोठं पाप हे सरकार करत आहे, किती मोठा हा अत्याचार. म्हणजे धनगर समाजातले जे आरक्षणासारखा जो विषय आहे तो तुम्ही पूर्ण सोडून दिलेला आहे. तुम्ही ती महिला असेल त्यांच्यावर अत्याचार करताय, तिला समजून सांगण्याचा प्रयत्न करत नाही, तिचा अत्याचार निवारण्यासाठी प्रयत्न करत नाही. माझ्यासारखा माणूस जो तुमच्यासोबत उठबस करणारा माणूस आहे, तुमच्यासोबत चळवळ, धनगर चळवळ असेल, इतर सामाजिक विषय असतील, त्या चळवळीशी जोडलो गेलेला आहे, तुम्ही माझ्यासारखे असे आवाज उठवत नाही. श्यामसुंदर सोन्नर यांच्यासारख्या मोठ्या विद्वान माणसासाठी तुम्ही बोलत नाही, तोंड उचकट नाही. याचा अर्थ हाच आहे की भाजपला धनगरांकडनं काय हवंय आणि काय नको. भाजपला धनगर समाजाकडनं एवढंच हवं आहे की तुम्ही मेंढरासारखं फक्त आम्हाला भरघोस अशी मतं द्या, त्या मतांच्या बदल्यात आम्ही तुम्हाला काय देऊ, तर तुमच्यात जे कोणी तुषार खरात, श्यामसुंदर सोन्नर यांच्यासारखे जर कोणी बुद्धिवादी लोक असतील तर त्यांना आम्ही चिरडून टाकू. त्यांनी आपल्या बुद्धीची जो काही प्रखर ज्ञान आहे ते काही दाखवू नये. त्यांना म्हणजे धनगर समाजातील कुणीही माझ्यासारखे किंवा श्यामसुंदर सोन्नर यांच्यासारखे लोक, बुद्धिवादी लोक आहेत, त्यांनी संविधानानुसार, लोकशाहीनुसार काही स्वतःची मतं मांडावीत. सरकारविरोधात मतं मांडण्याचा जो अधिकार आहे श्यामसुंदर सोन्नर, मला काही चळवळी उभारण्याचा अधिकार आहे, तो लोकशाही आणि संविधानाने दिलेला आहे, तर हे सुद्धा तो निभावू नये असं ह्या भाजपची इच्छा आहे. धनगर समाजातील लोकांनी फक्त मतच द्यावीत, आम्हाला सत्तेत पाठवावं. आम्ही एखादा गुंड, नालायक, लिंगपिसाट, नराधम उमेदवार जर उभा केला तर त्याला धनगर समाजाने मतं द्यावीत.
आम्ही त्यांना धनगर समाजाला आरक्षणाच्या नावावर फसवू, काही योजनांची नुसतीच योजना जाहीर करू पण त्यासाठी निधीची तरतूद नाही करू, पण धनगर समाजाने आमच्या ह्या चुकांवर पांग चुकांवर फक्त पांघरून घालावं, आमच्या विरोधात बोलू नये अशी भाजपची इच्छा आहे. बरं, हा काय अन्याय फक्त अशा आमच्यासारख्या बुद्धिवादी लोकांवरच होतो असं नाही. भाजप हा अन्याय राम शिंदे आणि गोपीचंद पडळकर यांच्यावर सुद्धा करतंय. काय करतंय तर ज्यावेळी भाजप अडचणीत आहे त्यावेळी गोपीचंद पडळकर असतील, राम शिंदे असतील, VikasMahatme असतील, गणेश हाके असतील, नवनाथपडळकर असतील, भाजपमधले असे अनेक धनगर नेते आहेत की अशा लोकांना भाजप बोलवतं संकट काळात. त्यांच्या कसल्या संकटात तर बाबा मतं मिळवायची असेल त्यावेळी त्यांना हे धनगर समाजातले हे नेते दिसतात. ज्यावेळी विरोधकांवर भुंकायचं आहे, म्हणजे शरद पवारांची मानहानी करायची आहे, त्यांच्या घराण्याची मानहानी करायची आहे, तर मग गोपीचंद पडळकरांच्या खांद्यावर बंदूक ठेवा. हे आता हे सगळ्यांना माहित आहे, गोपीचंद पडळकर काय हे स्वतःहून टीका करत नाहीत एवढी जाहीर. त्यांना तो दिलेला कार्यक्रम आहे, भाजपने दिलेला कार्यक्रम आहे. भाजपकडनं दररोज प्रत्येक नेत्याला असे सकाळी लिस्ट येते की कुणावर आज काय बोलायचं, अशा सूचना येतात आणि त्यानुसार हे बोलण्याचं काम करतात. म्हणजे भाजपच्या संकटासाठी हनुमान म्हणून ही मंडळी धावून जातात. परंतु वाईट ह्याचं वाटतंय की ज्यावेळी मंत्रिपद द्यायची वेळ आली त्यावेळी मात्र गोपीचंद पडळकर असतील, राम शिंदे असतील, यांना मात्र दूर ठेवलं जातं. विकास महात्मेंना एकदाच राज्यसभा सदस्यत्व दिलं जातं, नंतर ते दिलं जात नाही. गणेश हाकेंवर तर वर्षानुवर्ष अन्याय केलेला आहे, अतिशय ताकदीचा माणूस, पण त्यांना तिकीट सुद्धा दिलं जात नाही, निवडून आणलं जात नाही. हा धनगर समाजातील ह्या नेत्यांवर सुद्धा अन्याय आहे. आणि मग इतकं असल्यानंतर तुम्ही स्वतःच्या अन्याय निवारण करण्यासाठी तोंड उघडत नाही, त्यावेळी आम्ही उघडतो. आम्ही काय बोलतो, राम शिंदेना मंत्रिपद का नाही दिलं? ते शोभेचं बाहुलं बाहुल शोभेचं बाहुलं असतं तसं ते राज्यसभेचं सभा सॉरी विधान परिषद सभापतीचं पद का दिलं? आम्ही बोलतो गोपीचंद पडळकरांना मंत्रिपद का नाही दिलं? मग अशा वेळी ज्यावेळी आमच्यावर सरकार खोटं नाटक गुन्हा दाखल करतं, आमच्यावर अत्याचार करायचा प्रयत्न करतं, त्यावेळी मात्र गोपीचंद पडळकर हे चिडीचूप बसतात. माझं जाऊ द्या, माझ्यासाठी समजा ठीक आहे, तुम्हाला नाही वाटत मी महत्वाचा माणूस, परंतु बिचारे श्यामसुंदर सोन्नर यांनी काय घोडं मारलं होतं, त्यांच्यासाठी का नाही तुम्ही बोलला? कुणीही माणूस म्हणेल की श्यामसुंदर सोन्नर यांच्यासाठी ह्यांनी बोललंच पाहिजे, पण तुम्ही नाही बोललात.
गोपीचंद पडळकर, राम शिंदे साहेब, तुम्हाला अहिल्यादेवी माफ करणार नाहीत. तुम्ही चुकीचं वागू लागलेलं आहे. तुम्ही धनगर समाजाला फसवू लागलेला आहे. तुम्ही धनगर समाजाला विसरलेला आहात. तुम्ही भाजपचे लाचार झालेला आहात. आवरा स्वतःला, सांभाळा स्वतःला. धनगर समाजाचा तुम्ही विश्वासघात करू लागलेला आहे. थोडंसं मनावर घ्या आणि धनगर समाजाचं काहीतरी ह्या ज्या अशा कळीचे विषय आहेत, महत्त्वाचे विषय आहेत, धनगर समाजावर जो अत्याचार होऊ लागलेला आहे त्यासाठी काहीतरी करा. त्या म्हसवडमध्ये धनगर समाजाची किती एकर जमीन गेली, काय केलं तुम्ही त्यासाठी? तो तिथला धनगर समाज धाय मोकलून ओरडतोय, तुम्हाला ते दिसत नाही. आणि तुम्ही काय करताय, जो त्याच लोकांवर अत्याचार करणाऱ्या माणसाला, नराधामाला तुम्ही अहिल्यादेवीचा पुरस्कार देताय. तुमच्या ह्या अशा चुकीच्या गोष्टींवर आता इथून पुढे मी लक्ष ठेवणार आहे. माझी विनंती आहे की तुम्ही धनगर समाजाच्या ह्या अशा महत्त्वाच्या विषयांवर व्यक्त झालं पाहिजे. ते विषय तुम्ही तुमचे मुख्यमंत्री, तुमचे आखा त्यांच्यापर्यंत मांडले पाहिजे. समाजाची ही नाराजी तिथपर्यंत मांडली पाहिजे. तुम्ही माझ्या ह्या व्हिडिओची गंभीर दखल घ्याल असं मला वाटतंय. थांबतो मी. धन्यवाद.